आटपाडी वनपरिक्षेत्र कार्यालयातील वनपरिक्षेत्राधिकारी अशोक खाडे हे झाडे तोडण्यासाठी सहकार्य करण्याच्या मोबदल्यात लाच घेत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला आहे. अशोक खाडे यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप ब्रह्मानंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत केला होता. साहेबांनी सहकार्य करावे म्हणून एक व्यक्ती वृक्षतोडीबाबत वनपरिक्षेत्र कार्यालयात मोठ्या अपेक्षेने गेला होता.
बरं, त्याला काय विषय ते झालं एवढंच करून टाकायचा विषय, त्याला काय आमच्या होतं एवढं एवढं.
यावेळी अधिकारी खाडे यांच्याशी झालेला संपूर्ण संवाद हा चित्रित करण्यात आला.
मग इकडे बातम्या द्या, तिकडे बातम्या द्या, मग इकडे कसं, मग ह्या गाडीचा फोटो घेऊन पाठवणार, त्या गाडीचा फोटो घेऊन पाठवणार.
व्हिडिओत वन अधिकारी खाडे म्हणतात की माझ्या माघारी तुम्ही कितीही झाडे तोडा, मी काही म्हणणार नाही, पण मी असल्यावर झाडे तोडू नका.
आलं लक्षात? असं करते, बाकी दुसरं तो आमच्या डोळ्यासमोर मग रस्त्याच्या कडे येऊन तिकडे आतमध्ये काय करायचं ते करते.
बरोबर.
व्हिडिओत बेकायदेशीर वृक्षतोडीस सहकार्य करण्यासाठी काही रक्कम दिली असल्याचेही चित्रित करण्यात आले आहे.
ह्याचा कशाला येणार कसं की आपल्याला पण कसं आहे समजायला सांभाळून.
कसं आता काय कशात काय नाही बी, सगळी शेतकरी म्हणा कशी सगळी अडचणीचा
हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे.
कशात काय गाव समजा
विषय झाला.
काय आहे हा व्हिडिओ पाहूया.
अडचणीत आहे, लक्षात आलं का? मग आमच्या प्रत्येकाला एक एक आहे बाबा. हे कायच्या काय बळजबरी कोण असं नाही चालत, लक्षात आलं.
बळजबरी करायचा काय विषय झाला, ते झालं एवढंच करून टाकायचा विषय, त्याला काय तेव्हा आमच्यानं होतं एवढं एवढं.
हम्म. नाही नाही, परत काय होतं माहिती आहे का, मग इकडे बातम्या द्या, तिकडे बातम्या द्या, मग इकडं कसलं, मग ह्या गाडीचा फोटो घेणार पाठवणार, त्या गाडीचा फोटो घेऊन पाठवणार.
हा, होय की.
आलं लक्षात? असं करते, बाकी दुसरं काय नाही.
हा.
ह्याचा कशाला येडा नाही तर कसं की आपल्याला पण कसं आहे की समजायला सांभाळून हे करायचं.
हम्म. कसं आता काय कशात काय नाही बी, सगळी शेतकरी म्हणा कशी सगळी अडचणीचा विषय झाला.
कशात काय गाव समजा अडचणीत आहे, लक्षात आलं का? मग आम्हाला माहिती आहे, लक्षात आलं का?
हम्म.
पण ते कसं आहे, एखाद्याला शब्द दिला तर ते आपल्याला पेरला तरी पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
असं आहे आमचं रोबाटोक मत असतं माझं तर.
हम्म. तेच म्हणलं आता तुम्हाला भेटून व्यवस्थित. मग आलतो पण तुम्ही तर नव्हताच.
मग आम्ही साईडवर गेलो तिकडं, साईडवर.
हम्म. कसं आता पोटासाठी काहीतरी करावं लागणार आहे, किती दिवस बसून राहायचं.
नाही, काय तरी करावं लागतंय, लक्षात आलं का? त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे, तुम्ही माझं तर स्पष्ट मत आहे माहिती आहे का, पण एक तुमचं तुम्ही आपलं हे करा तुमच्या ह्याच्यावर.
हम्म. हां. नाही, आमच्या ह्याच्यावर करणार की.
ऐका की, पण तिथं कसं आहे की आमचं नाव आलं नाही पाहिजे बाबा.
हां. नाही. अहो आता इतकं.
आता ऐकाय थांबा की, आता कोळसं बिळसं एवढी एवढी काढते की नाही तुम्ही बघा.
हम्म.
फक्त काय आमच्या ह्याच्यात गेल्या नजरेत आम्ही काय म्हणतो बाबा, तो आमच्या डोळ्यासमोर मग रस्त्याच्या कडे येऊन तिकडे आतमध्ये काय करायचं ते कर.
बरोबर आहे. तुम्हाला तर कसं आम्ही म्हणजे आम्ही तर कसं अडचण आहे.
बस. नाही नाही, परत काय होतं की मग आम्ही साहेबाला भेटलोय, मग असं झालं तसं झालं, असं उलट सुलट होतं रे.
नाही नाही, तसा काय विषय, तसा काही विषय नाही आहे.
कारण आता कसं झालं माहिती आहे का, एकतर परिस्थिती अशी बेकार आहे माहिती आहे का, रोज आता 5 आणि 10 हजार माहिती आहे बघा तिथं.
हा. हं,
आलं लक्षात. आता मी मगाशी बसलो नाही सकाळत ना, इथं काय माहिती आहे का, लय आतापर्यंत येऊन गेली असते.
हं.
साहेब द्या 2000, साहेब द्या 1000, हे करा ते करा.
हा,
मी आता फोनच यादीच मांडून ठेवली.
हा.
ज्याचं ज्याचं हे झालं का नाही, हळूहळू पण कसं आहे, पुन्हा नाही म्हणता येत नाही. मग काय करायचं ह्याला, बाबा हे काय, हे कसं आहे, हे कसं आहे, हजारशे पाचशे, हजारशे पाचशे, लक्षात आलं का?
नाही, हे लागते हे आणि येते तीच यांना काय.
समजायला हे हे करावं लागतं, लक्षात आलं. नाहीतर मग परत काय होतं, आपल्याला अवघड जातं.
म्हणजे आमचं म्हणणं काय म्हणतात, आता जरा तुम्ही सहकार्य आम्हाला करा.
सरकार तर आमचं असतं, त्याचं काही नाही, पण फक्त काय की बाबा आमचे फील्डवाले असते ती का नाही, त्यांना पण जरा सांगून शनी बाबा हे असं आहे, हे आहे, ते माहिती पाहिजे
नाही, त्यांना त्यांना आम्ही सांगतो की त्यांना आम्ही सांगतो, तुमच्याकडे बी आम्ही काहीतरी थोडंफार बघतो.
त्यांना पण माहिती पाहिजे, त्यांच्याकडे पण त्यांना माहिती पाहिजे बाबा आपल्या ठिकाणी अमक्या अमक्या ठिकाणी हे आहे ते आहे.
हं.
नाहीतर काय होतं मग ते चिडचिड होतं मग आमच्या.
बरोबर आहे. नाही, ते तर करू सगळं.
ते काय माहिती आहे, ते काही साहेबांनी संघ केलं मग आम्ही काय केलं, आलं असं होतं.
हं, हं, बरोबर.
त्याच्यामुळे कसं आहे, तुम्ही माझ्याकडे भेटला, मी त्यांना काय सांगणार आहे का मला सांगा.
नाही सांगू शकत नाही, कसं आहे.
तेरे चूप मेरे चूप असा विषय आहे.
मेरेज नाही, त्यांचं बी आम्ही बघतो. फक्त आम्हाला तुम्ही सहकार्य करा. त्या दिवाळीच्या मोहर जरा आम्ही आता सणसूद झाला का जरा चालू करणार आहे. म्हणून म्हणलं आधी तुम्हाला भेटून जावं.
तुमची ती गाडी होती ना रे कोणाची तरी, मला वाटतं गाडी मोठी गेली ती त्या ह्याच्यात देवघाटात गेल्या बरं आम्हाला किती भावलं.
हं.
तुमच्यातलीच होती कोणाची?
नाही, करगणी असं म्हणले मी, म्हणलेले असं.
कर करगणी करगणी तानाजी म्हणली आहे का ओळखीचं?
हां, म्हणले.
तानाजी म्हणले ओळखीच आहे.
हां. नाही एवढा ओळखीचा, म्हणजे वडिला ओळखीचा असं.
ही काय होतं माहिती आहे, माणसं तोंडावर अशी इकडे बघणार आणि मग आम्हाला सांगणार आम्ही ह्या करतो त्या करतो, आणि परस्पर तिकडे हे करणार आणि कुठं असं नाही.
नाही, फक्त आमचं आमचं काय म्हणणं आहे
ना ऐका की मी काय म्हणतो, हे तुम्ही करा, फक्त एकच की तुमच्या ज्या काय अशा भावकीच्या किंवा अशा बांधावच्या ज्या तक्रारी येते का नाही, ह्या अशा तक्रारी येते आमच्याकडे.
हां. नाही, एक येणार.
आले ऐका की आली का नाही मग काय होतं माहिती आहे, तिथं जाऊन कारवाई करणं भाग पडतं.
बरोबर आहे.
आता जर मागे असं झालं, तानाजी म्हणले करायचा धंदा बरोबर आहे, पण त्यानं करताना आम्हाला काय सांगितलं नाही बाबा अमक्या ठिकाणी, नाही तर बाबा एका ठिकाणी अडचणीच आहे तर समज सांगायचं बाबा इथं ती मला होत नाही, नाही तर तिथं परत जायचंच नाही.
हां. होय.
आलं लक्षात?
नाही, अडचणीच काय, त्या दोन शेतकऱ्याला संमती करूनच ती काम करायला लागतं, नाहीतर वैयक्तिक तर पाहिजे.
बरं, आम्ही काय करतो माहिती आहे का, नाही नाही बाबा कोणाची तक्रार आली पहिलं आम्ही परदेशी बाबा कोण आहे तिथं गेलं कोण आहे तिथं आहे, तुझं ते काय असेल ते मिटवून निस्तरून टाक तिथं.
अमुक अमुक आहे.
माझ्याकडे तक्रार येऊन देऊ देऊ आली की तू मस्त मला भेटलाय ना, अमकं झालाय, फलान झालाय, असलं माझ्याकडे चालणार नाही.
बरोबर. हां.
स्पष्टच लगा आपलं मत असतं.
असू द्या, तुम्ही आम्हाला सहकार्य जरा करा, कारण आता कसं शेतीत बी काय उत्पन्न निघण्यासारखं काय राहिलं नाही.
नाही सहकार्य नाही, सहकार्य ऐक, सहकार्य तर असतंच. मी तर कुणाला अडवतच नाही लक्षात राहू.
हां.
फक्त काय ते आमच्या डोळ्याच्या मागं तिकडे काय पण करा.
नाही, डोळे माघारीच काय तुम्हाला.
आणि मी तुम्ही आता बघितलं का कधीच
हं.
मासाळवाडी हे ते मासाळ म्हणजे इकडं ह्याला मसवडला पण मासाळ कंपनी बरीच आहे.
हो, आहे की. मसोडला लय मासा.
मासाळला मासाळांच्या गाड्या
मासळवाडी गावच आहे, गावच आहे मसोडमध्ये मासळवाडी.
गाड्या बिड्याला का त्यांच्या पण नाही त्या बऱ्या पहिल्या कांदे न्यायला अजून चालते त्या गाड्या, मासाळांच्या गाड्या मसवडला.
हम्म.
पहिली जुनी खानदानी मसवड.
ते आमची बावकी आहे तिथं.
बाकी धनगर समाजामध्ये येतं नाही का?
बाकी इकडे मंगळवेढ्याला, मंगळवेढ्याला आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाही, ह्याला आहे त्या गाड्या तुमच्या म्हसवडला ह्याला गाड्या पहिले यायच्या का नाही आमच्याकडं, म्हणजे आता लई कमी झाल्या त्या गाड्या, मोठ्या LP गाड्याच कमी झाल्या त्या आता.
हम्म.
ट्रक राहिलेच नाही राहिले.
राहिलंच नाही हो, पहिले काय राहिलं नाही. पहिले झाडं किती काय, तेव्हा आम्ही बारकी बारकी वडिलासोबत जायचं. आता तेवढी झाडं एक 10-15 बी नाही.
काय असेल ते तुमचं तिथले तिथं ते कोण का पाडून नाही.
नाही, ती पण का पाडतो बरोबर. आम्ही कसं म्हणलं तुम्हाला पहिले भेटावं आणि इकडे तिकडे अजून जरा काम चालू होतं.
झालं लक्षात आलं, आपण तुम्हाला नाव सांगितलं आणि फोन केला का नाही मग कोण का पाडून नाही.
नाही, ती पण का पाडतो बरोबर. आम्ही कसं म्हणलं तुम्हाला पहिले भेटावं आणि इकडे तिकडे अजून जरा काम चालू होतं.
झालं लक्षात आलं, आपण तुम्हाला नाव सांगितलं आणि फोन केला का नाही मग. 812 नाही का?
हं?
शेवटी किती आहे नंबर?
माझा 30 60 29 60 97 63 60 29 90 29 90 आहे.
97, हां हां, 990 नाही का?
ए हां, 29 909. हां. मग ते जरा बंद, दुसरा नंबर घ्या, 99 7 33 आपलं 99 707 90 360.
सांगा, 99
99 707 707 90 360 360 360.
790 असं नाही
हम्म.
असं आता करताना व्यवस्थित पहिल्यासारखं दिवस राहिले.
दिवस राहिले नाही तर पहिल्यासारखं, म्हणून आधी म्हणलं तुम्हाला भेटून घ्यावं.
दिवस राहिले नाही ते. आता आम्ही पण कोणाची बाजू कसं की एकदा ना समोर आलं आणि लोक काय झालं माहिती आहे, आटपाडी तालुक्यात लय तक्रार.
नाही, बाजूचा विषय नाही. तेवढं आहे. आणि चांगलं कुणाला बघून हो, शेजाऱ्याला बघू ना, साईडच्याला बघू ना, त्यामुळे तक्रारी जास्त येतात.
जगणारा नाही जगणाऱ्याला पण जगून देत नाही ते हे काय,
हम्म.
नाहीतर मग लगेच हानते वगैरे.
होय. येऊ का मग?
चालते चालते, या या.
येऊ नको. पुन्हा असू दे, काम चालू झालं, असू दे, काम चालू झालं, ऐका की काम चालू आम्ही भेटतो.
कशाला? नको नको. ऐक, मी सांगतो.
ऐका ऐका, आमचं एकदा ऐका, गरीबाचं ऐकून घ्या. काम चालू झालं आम्ही तुम्हाला
अरे मला कशाला लागले कोणाला?
असू द्या, असू द्या हो. काम चालू झालं ना, आम्ही तुम्हाला अजून हं? असू द्या, ठेवा. काय कसं असते माहिती आहे का तुम्हाला बी, तुमच्या साहेबांना बी, कुठे बी जावा तुम्ही, पोलीस स्टेशनला जावा, कुठेही जावा, हां, तेवढं आम्हाला सहकार्य करा.
नाही नाही, तसं
तुम्हाला इथं एकदा भेटायचं, तुम्हाला काम चालू करायच्या अगोदर एकदा भेटायचं. हां,
चालते चालते.
येऊ का मग?
हो हो. कसं नाही, मला तरी ड्युटीला आपली अडचण
आम्ही आम्ही तुमचं नाव कुठेही कुठे, हां, कुठेही नाव घेतो.
चालते चालते.
आटपाडी शहरापासून वनपरिक्षेत्र कार्यालय हे दूर आहे. कार्यालय लांब असल्याने अधिकारी बिनधास्तपणे मनमानी कारभार करतात. त्यामुळे हे कार्यालय प्रशासकीय कार्यालय येथे यावे अशी नागरिकातून मागणी होत आहे. Bureau report, Marathi Times.